विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं नूतन अध्यक्षपदी महबूब बागवान यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बनसोडे व Republican Party of India Athawale गटाचे वाहतूक आघाडीचे महेश पवार, बापू शिवशरण, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महेश देवकर, युवा नेता संजय जाधव, विकी पवार उपस्थित होते. तर मंडळाचे सभासद मंगेश जमादार, राहुल बनसोडे, आकाश बनसोडे, प्रमोद माने, अजय कांबळे, विमित राठोड, योगी निंबाळे, आकाश सलगर, ऋषी पवार, तर मार्गदर्शक म्हणून डावरे मामा, उडानशिवे सर, रमेश माळशिकारे, उमाकांत कांबळे सर, विशाल सर्वगोड, सागर शिरसाट इत्यादी उपस्थित होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.